नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण DMERची 2025साठीची भरती परीक्षेचे वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. 18 सप्टेंबर म्हणजे आजपासनं जे आहे तर DMERच्या विविध शिफ्टमध्ये जे आहे तर ते विविध पदांसाठी घेतली जाणारी जी परीक्षा आहे तर ती सुरू होत आहे. तर आज पहिल्या शिफ्टमध्ये जे आहे तर ते फार्मासिस्ट डेंटल ह्या पदासाठीची परीक्षा असणार आहे. दुसऱ्या शिफ्टमध्ये फार्मासिस्ट आणि इलेक्ट्रोकार्डिओग्राफी टेक्निशियनचे असणार आहे. तिसऱ्या शिफ्टमध्ये फार्मासिस्ट आणि एक्सरे असिस्टंट अशा विविध परीक्षे पदासाठीची जी DMERची परीक्षा जी आहे तर ते आज म्हणजे 18 सप्टेंबर 2025 तर ते पुढे परीक्षा जी आहे तर ती पूर्ण असणार आहे 29 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये जे आहे तर DMERची परीक्षा जी आहे तर ती आयोजित केली जाणार आहे. तर त्याचं वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. याचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी DMERची परीक्षेचे फॉर्म भरलेले आहे तर त्यांनी त्यांचं ॲडमिट कार्ड चेक करा आणि तुमचं परीक्षा केंद्र कुठं आलं आहे ते चेकआउट करा. तुमचं परीक्षा किती तारखेला आहे तेही चेक करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.